Yes news मराठीच्या दुपारच्या TOP25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
अनुदान, चुकीचा टाइम, तरीही सोलापूर- मुंबई एअर तिकीट 4000च्या वर.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur गोवा ही फ्लाय 91 या कंपनीकडून विमानसेवा सुरू झाल्यानंतर आता उद्यापासून सुरू होणाऱ्या सोलापूर मुंबई या स्टार एअरच्या विमानसेवेची सोलापूरकरांना उत्सुकता लागली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्टार एअरच्या विमानाने प्रवाशांसमवेत दुपारी 2 वाजेपर्यंत सोलापूर विमानतळावर येतील. आगामी होणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याचे जोरदार मार्केटिंग करण्यासाठी विमानतळावर या विमानसेवेच्या उद्घाटनाचा भव्य दिव्य सोहळा आयोजित केला आहे. हा सोहळा संपल्यानंतर मुख्यमंत्री हेलिकॉप्टरने सुधाकर परिचारक यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी श्रीपूरला आणि त्यानंतर मंगळवेढा येथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी जाणार आहेत. सोलापूर मुंबई ही विमानसेवा सुरू करणाऱ्या स्टार एअरला रिकाम्या जाणाऱ्या प्रति सीट 3240 इतके अनुदान मिळणार आहे. तरीही त्यांनी तिकीट 4000च्या वर ठेवले आहे. दुपारच्या वेळेचे टाइम, जास्तीचे तिकीट, त्यामुळे मुख्यमंत्री उद्या याबाबत काय घोषणा करतील याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात. सोलापुरातील समर्थ बँकेच्या व्यवहारांवर रिझर्व्ह बँकेने निर्बंध घालून 8 दिवस लोटले, तरीही कोणताच तोडगा नाही. दिवाळीच्या तोंडावर ठेवीधारक तसेच खातेदार बेजार. 700 कोटी रुपयांच्या ठेवी अडकल्या. Deposit insurance and credit guarantee कॉर्पोरेशनने 5 लाख रुपयेपर्यंतच्या ठेवीधारकांना क्लेम देण्यासंदर्भात सुरू केले पोर्टल. उद्या विमानसेवेच्या उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्र्यांसह जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार राहणार उपस्थित. भाजप स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करणार शक्ती प्रदर्शन. विमानतळावर 3000 लोक बसतील असा शामियाना उभारण्याचे काम सुरू. सोलापूरचे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले, महापालिका निवडणुकीत युती होईल किंवा न होईल, स्वतंत्र लढण्याची तयारी ठेवा. सोलापुरातील शेळगी नाला पूर्ववत वळवण्यासाठी 380 मीटरच्या कामांपैकी महापालिकेने 2 दिवसात केले 200 मीटरचे काम. वोट चोरी प्रकरणी खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी सकाळी सोलापूर शहरात केले आंदोलन.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी रोड, Solapur. Mobile 9225179301.
Solapur झेडपीच्या आवारात सुरू असलेल्या उमेद रुक्मिणी या दिवाळी महोत्सवाचा आज होणार समारोप. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या टिळक सभागृहात 17 ऑक्टोबरपासून विवेक घळसासी यांची सुरू होणार 3 दिवसांची अमृतवाणी ही दिवाळी व्याख्यानमाला. सोलापुरातील विकास बँकेच्या वतीने हेरिटेज लॉन्स या ठिकाणी 5 ते 7 नोव्हेंबर या दरम्यान रोज सायंकाळी 6:30 ते 8:30 या वेळेत होणार चैतन्य महाराज देगलूरकर यांचे निरूपण. पंढरपुरातील चिंचोली भोसे या ठिकाणी अवैध पद्धतीने वाळू उपसा करणाऱ्या 6 जणांविरुद्ध दाखल करण्यात आला गुन्हा. Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे 10वी आणि 12वीच्या परीक्षेच्या तारखा जाहीर. 12वीची 10 फेब्रुवारीपासून तर 10वीची 20 फेब्रुवारीपासून परीक्षा. शरद पवारांनी राजकारणात नसलेल्या 50% तरुणांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत स्थान देणार असल्याचे जाहीर केल्यामुळे इतर पक्षांच्या भुवया उंचावल्या. राज्यभरात महायुतीबद्दल सकारात्मक वातावरण असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला यश मिळेल, पक्षाच्या आढावा बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केला विश्वास. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज आणि उद्या 2 दिवस सातारा दौऱ्यावर, कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला बैठकींना राहणार उपस्थित. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पारदर्शक व्हाव्यात यासाठी आज सर्वपक्षीय शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला भेटणार. शिष्टमंडळात शरद पवार, हर्षवर्धन सपकाळ, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा समावेश.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, सोलापूर. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, सोलापूर.
ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन स्थगित. कर्मचाऱ्यांना मिळणार 6,000 रुपये बोनस. 85,000 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची दिवाळी गोड. पुणे जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीतील 73 गटांसाठीच्या आरक्षणाची सोडत सोमवारी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. पुणे शहरासाठी नवीन बस होणार उपलब्ध. पुण्यात 1000 ई बसेसच्या प्रक्रियेला गती. महादेवी हत्तीण प्रकरणी आज पुन्हा हाय पॉवर कमिटीसमोर होणार सुनावणी. Maharashtra तल्या 5 समुद्रकिनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं ब्ल्यू फ्लॅग मानांकन प्रमाणपत्र. या यादीत रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन आणि नागावसह पालघरमधल्या पर्णका तसेच रत्नागिरी जिल्ह्यातल्या गुहागर आणि लाडघर या किनाऱ्यांचा समावेश. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती.
Kia. Movement that inspires.
कामगारांसाठी केंद्र सरकारकडून मोठा निर्णय. आता पीएफमधून 100% रक्कम काढता येणार. जम्मू काश्मीरच्या कुपवाडात नियंत्रण रेषेवर घुसखोरीचा प्रयत्न उधळला. 2 अतिरेकी ठार. 2 वेळा आशियाई विजेती राहिलेल्या भारताच्या जोशना चिन्नप्पाने जपान ओपन 2025 स्क्वॅश स्पर्धेत महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलं. शेतकऱ्यांना उत्पादन वाढवण्यासाठी पंतप्रधान मोदींनी दिला कानमंत्र. गट शेती करा, अधिक किंमत असलेली पिके घेऊन उत्पन्न वाढवा असा दिला सल्ला. 35,440 कोटी रुपयांच्या 2 नव्या योजना सुरू. भारत हा एक उत्तम आणि महान देश असल्याचं सांगत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची केली प्रशंसा. गाझा शांतता करारानंतर माध्यमांशी बोलताना ट्रम्प यांनी केलं हे वक्तव्य.